आज आम्ही जो 16 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय पालघर इथे विराट मोर्चाचं आयोजन केलेलं, कलेक्टर महोदय आम्हाला मीटिंगसाठी विनंती केलेली, ती विनंती आम्ही स्वीकारून आज इथे मीटिंग पार पडली. विशेषतः मी जव्हारच्या शेतकऱ्यांचं आभार व्यक्त करतो की त्याही धर्मवीर संघटनेच्या पाठीशी उभे राहून आज त्यांचा निर्णय घेऊन घरी चालले. मी जिल्हाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतोय की आम्ही जी मागणी केलेली की जव्हारचा 244 भाव याचा फेरविचार व्हावा, त्याच्यावर कलेक्टर महोदय सही केलेली आहे, त्याचा फेरविचार केलेला आहे आणि ते तात्काळ प्रांत कार्यालय जव्हार इथे वर्ग केलेले आहेत. आज जव्हारकरांना न्याय भेटला, ही सगळ्यात मोठे आमचा विजय आहे. आणि
धर्मवीर विचार मंचाचा विजय असो.
नक्कीच येत्या काळात अजून त्याच्या पुढचा सुद्धा लढा आम्ही उभा करू. आज जव्हारकरां हा जो न्याय आम्ही मिळवलेला आहे, हा जव्हारकरांचा त्याच्या हक्काचा न्याय त्यांनी मिळवलेला आहे. आज गोरगरीब जनतेने न्याय मिळवलेला आहे, या संघटनेने न्याय मिळवलेला नाही. आणि विशेषतः दुसरी मागणी जी होती की ताण माड शिंदीचं जे झाड खजरीचं आहे हे कृषीकडे वर्ग करण्यात यावं, हे तात्काळ कलेक्टर मॅडमनी जे फॉरेस्ट व्हॅल्युएशन करत होतं ती झाडं आता एक्साईजकडे वर्ग केलेली आहेत आणि नक्कीच त्याचा फायदा आणि ह्या पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना होईल, ही सुद्धा मागणी आमची मान्य झालेली आहे. ज्या ज्या त्रुटी राहिलेल्या त्या पूर्ण आम्ही इथं मंजूर करून घेतलेल्या आहेत. आता उच्चस्तरीय जे भाव वाढे, जी बाब आहे जव्हारचा तर वाढलेला आहे, पण विक्रमगड आणि वाडा या दोन तालुक्यातून जेव्हा भाव वाढायचा आहे याच्या संदर्भात कलेक्टर आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमची उच्चस्तरीय मिटिंग आम्ही तात्काळ आयोजित करतो आणि त्या मिटिंगला आम्ही उपस्थित राहून तुम्ही शेकडो शेतकरी उपस्थित राहून आणि ऊर्जा खात्याचे आयुक्त असतील किंवा ऊर्जा खात्याचे मंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्याकडे ते खातं आहे, ते सुद्धा उपस्थित राहण्यासाठी आम्ही विनंती करतो आणि पालघरच्या शेतकऱ्यांना कसा न्याय भेटेल हा आम्ही प्रयत्न करतो. आणि जे टावर खाली बाधित घरे जात होती त्यांचं व्हॅल्युएशन अजून सुरुवात केलेलं नव्हतं, आम्हाला आश्वासित करण्यात आलंय, तर त्याचं व्हॅल्युएशन उद्यापासून म्हणजे 17 तारखेपासून सुरुवात करतोय. हा विजय हा माझा नसून, या धर्मवीर संघटनेचा नसून जव्हार, विक्रमगड, वाडा व पालघर जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी बांधवांचा आहे. व धर्मवीर संघटना नक्कीच याच्या पुढे या जिल्ह्यातले प्रत्येक प्रश्न घेऊन सातत्याने शेतकऱ्यांसाठी लढत राहील. ते हायवे असू दे, तो जेव्हा विद्युत लाईनचा प्रकल्प असू दे किंवा कोणताही हे असू दे. आता 168 आम्ही जे आंदोलन हातात घेतलंय, परवापासून आम्ही त्याचा नारळ फोडतोय आणि नक्कीच जव्हारचे पूर्ण शेतकरी ज्यांना न्याय भेटला आहे ते सुद्धा तुटून पडतील. तर आता रस्त्याच्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आणि रस्त्याचे शेतकरी आणि विद्युत लाईनचे शेतकरी मिळून हा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर पुन्हा आणू आणि आपल्या पदरात जास्तीत जास्त भाव कसा पडेल हे पाडून घेऊ.
धर्मवीर संघटनेचा विजय असो.
संघटना जिंदाबाद, जिंदाबाद.